आता गणपती विसर्जन कालच झाले आणि तुला काय पाहिजे?
हा, तंदुरी.
लगेच तंदुरी खायला जायचं.
हा.
खूप दिवस वेट केला. तुला पण खायची? तुला पण खायची?
हा, आम्ही दोघं जाणार आहे आणि पप्पा.
हम्म. आणि मी नाही ना, मला खायचं नाही ना दसरा उत्सवापर्यंत.
हा हा.
तुमची मज्जा आहे आता. हम्म, कुठे जाणार तुम्ही?
रेड्डीज.
कुठे येते?
फिनिक्स मॉलच्या पुढं.
हां का, रेड्डीजला गेला होता तू नाही का? पहिला पहिला आपला ब्लॉग झालाय रेड्डीजचा.
खूप वेळा गेलोय मी रेड्डीजला.
हां, तुला खूप आवडतं ना तंदुरी, खूप आवडती ना तिथली.
तंदुरी. हा.
चालेल चालेल.
नाही.
तुला पण आवडती? नाही आवडत का? आवडते तुला? नाही तुला आवडते?
हा म्हण, हा. हा म्हण, हा म्हणतोय.
हो बोलतोय का?
बाय, आपण जाऊ.
काय झालं बेबी?
O
कुठे जायचं आपल्याला?
O P
कुठे जायचं? कुठे जायचं तुला?
R
काय बोल ना तू, काय काय म्हणत होता आता?
O
तुला काय खायचं?
K
खाऊ? काय खाऊ खायचं तुला?
K H
हम्म? हा, काय खायचं?
Mami T
hotel?
T
हॉटेलमध्ये जायचं?
T
काय खायचं हॉटेलमध्ये?
T T
काय खायचं? काय खायचं पण तुला?
R
आ?
S
असं काय बोलतो तू? लाडात आला तू?
O
होय, लाडात आला.
U S
हम्म? जा तात्याकडे तू.
Tata.
नाही. कुठं चालला?
कुठे चालला सांग बोल.
चल, पाऊस येतोय, पटकन चला. फायनली आता आम्ही रेड्डीजला आलोय आणि पाऊस पण येतोय. आता जातो आम्ही आतमध्ये. हा, तंदुरी आवडते म्हणून कसा खुश झालाय. पण आता वेटिंग आहे, थोडस गर्दी आहे, मग आम्ही थांबलेलो आहे. नॉर्मल गर्दी आहे, पाऊस येतोय.
बाथरूमला जाऊन.
काय खातोय तू? अरे, अजून ऑर्डर यायची आणि मी खायला चालू केले. काय खातो तू? सॉल्ट. काय खातो? वेट कर ना जरा, वेट कर ना. आरव, आरव नको ते कॅप घालू. आरवची तंदुरी आली. बस, चल घे तुझे पीस फेवरेट. आरव, ए नाही, नको नो. अरे वा, छान छान. याला पण पाहिजे.
ए हा पण मागतोय, याला नको, तिखट आहे. हा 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 देते मी, देते देते. त्याला पण पाहिजे. कसे किती दिवसातून खाल्ले? श्रावण श्रावण संपल्यानंतर. नका देऊ त्याला, तिखट लागेल. तिखट आहे का? आ पण तुला तिखट नाही लागत का? आणले का पण? हा नाही हा नाही, पनीर खायचं ना? असं खायचं कार्यक्रम चाललाय. हा तिखट नाही लागत का तुला पनीर? नाही लागत? तुझं संपलं? तुला काय पाहिजे अजून?
लॉलीपॉप. गाईज बघा, माझी संपली लवकर, मला आवडते म्हणून
आणि आता काय घेतलंय?
लॉलीपॉप.
ते पण सगळं फिनिश करून टाकायचं. पनीर चिल्ली पाहिजे का तुला? एक पीस घेते मी, देणार पण. हा छान छान छान. त्याला एवढं तिखट लागले तरी खाते. <laughs> आरवचे लॉलीपॉप पण आलेले आहेत. आरव आज खूप खुश झालेला आहे, कारण खूप दिवसातून त्याला नॉनव्हेज खायला मिळालेले, त्याचे फेवरेट. अरे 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 कसं आहे? गरम आहे का? हळूहळू का सगळं फिनिश करणार का तू? बोल की हो का नाही? तिखट लागले ना तुला? खरं पाणी देऊ का? त्या नाही कसं बडीशेप खात बसलाय. बडीशेप खातो? झाली तुझी पनीर चिल्ली खाऊ? हो इथं इथं ह्या डिश मधली खा खा. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय मागतोय काय माहिती. काय पाहिजे? काय पाहिजे? काय नाही. साठी दाल खिचडी. आता तू पण खायची दाल खिचडी. किती आणली? यांची दाल खिचडी खूप फेमस आहे रेड्डीची, खूप छान लागते. एकदा नक्की टेस्ट करून पहा. आम्हाला तर खूप आवडते सगळ्यांना. आम्ही इथं आल्याशिवाय दाल खिचडी खाल्ल्याशिवाय जातच नाही. रेड्डीची तंदुरी आणि दाल खिचडी खूप फेमस आहे. पण बटर पण येतं, बटर पण.
बिल आलं आणि आता आम्ही आता घरी निघालोय. आणि आरवचा आता खूप पोट भरलंय. किती बिल आलं? आणि thousand
One hundred and
one thousand two hundred.
two hundred.
हा का? तुझं पोट भरलं का? खुश झालं ना आता खूप? आता आम्ही निघालो घरी. पाऊस येतोय का अनय? पाऊस येतोय? नाही ना, नाही येत आहे. काय होतंय? काय होतंय? हा, आता त्याला पनीर चिल्ली खाऊन अं, तुला काय गाणं गाणं बोलायचंय का? बोल गाणं. कोणतं गाणं बोल? हा, पनीर. काय खाल्लं तू? तू काय खाल्लं? तच गर्दी नाहीये
वरती जायचंय कट्टी मग
आता. वरती नाही जायचं त्याला. कुठं जायचंय तुला आता?
घरी ना.
रडन रडन नाही तर कुठं जायचं? आला ना आता घरी. काय पाहिजे? काय पाहिजे तुला? हम्म, चल चल वरती चला. झोप नाही आली का तुला? ए नाही, तू काय खाल्लं? अरे तिथं त्याचे बुक्स भरायचे. बॅग भरली का तू? बॅग भरली? उगाच गाडी खेळतो आता. रात्रीची वेळ आहे. काय आहे तुझ्या हातामध्ये? काय आहे? गाडी खेळायची? हम्म, आता गाडी खेळायचा टाइम आहे का? अरे तो अरे अंथरुणावर नको गाडी घेऊ अनय. नो नो, तुला झोप नाही आली? झोप नाही आली तुला? नाही आली? तो तो कसा इतकासा जीव पण नुसती ओढाओढ, नुसती ओढाओढ. कुठे चालला तिकडे तिकडे तिकडे? अरे कोपऱ्यात कशाला ओढतो अनय? बघा कशी गाडी चालवतोय रात्रीच्या साडे दहा वाजता. अरे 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 अनय, ते बघा <laughs> कसा गाडी चालवतोय. अनय आता मी मारीन तुला. चल झोपायला अनय. तर तिकडं तात्या झोपलेत बरं का. तात्या मारतीन. आरव दादा पण झोपला. आरव दादाची स्कूल आहे सकाळ, त्याला झोपू दे. चल. हे बघा याला, इकडं बघा.
<laughs> गाडीच गुतून बसले इथं, तरी काढणार तो. हा, तो कसा ओढतोय. आरव लवकर झोप, चल स्कूलला जायचे, डोळे बंद कर. Good night Anay, Anay good night, good night.
Good night करा नाही.
त्याला दिवस उगवलाय, तो काय आता गाडी खेळत बसलाय. <laughs> कसं भीतोय. अरे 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 कसं मास्कला घाबरलाय.
चल तू जा.
अरे काढते मास्क, घाबरतोय तो. झोपायचं का नाही मग? झोपशील का नाही? झोप लवकर, चल झोप, झोप इथे इथे झोप झोप. <laughs> बावेड बघा. ए लवकर झोप, नाही तर मारीन बरं का ते बाबा. झोप लवकर. <laughs> ए बाळा काढून टाक, घाबरतोय तो. झोप चल, झोप तू, झोप तू झोप. हा झोप, चल खाली झोप झोप, काय नाही करत, झोप
ती बाबा याई ना.
झोप लवकर झोप. भूती बाबा आलाय, पटकन झोप.
आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye.